ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Dhananjay मुंडेंवर अटकेची टांगती तलवार, आणखी एक प्रकरण येणार अंगाशी, आज होणार निर्णय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांच्या समोरील अडचणी काही केल्या कमी होत नाहीयेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे अडचणीत सापडले आहेत. वाल्मिक कराडशी धनंजय मुंडे यांचे असलेले निकटचे संबंध पाहता संतोष देशमुख प्रकरणाशी धनंजय मुंडेंचं नाव जोडलं जाते. तसेच परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणात देखील धनंजय मुंडे यांचं नाव घेतलं जातंय. हे कमी होतं म्हणून की काय, अलीकडेच करुणा मुंडे यांनी दाखल केलेल्या खटल्यात धनंजय मुंडे यांना दोषी ठरवण्यात आलं. घरगुती हिंसाचार प्रकरणात मुंडेंना अंशतः दोषी ठरवण्यात आलं. या सगळ्या घडामोडीनंतर आता आणखीन एक प्रकरण धनंजय मुंडेंच्या अंगाशी येण्याची शक्यता. या प्रकरणी आज न्यायालयात सुनावणी होणार. या सुनावणीस धनंजय मुंडे हजर राहिले नाहीत तर त्यांच्या विरोधात अटक वॉरंट निघू शकतं, असं कायदे तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळे कोर्ट काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागेल. नेमकं प्रकरण काय? खरं तर विधानसभा निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरताना खरी माहिती दडवल्याबाबत करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात अलीकडेच एक ऑनलाईन तक्रार दाखल केली. या तक्रारीच्या अनुषंगाने परळीच्या फौजदारी न्यायालयाने मंत्री धनंजय मुंडे यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचा आदेश दिला. याबाबत आज परळीच्या फौजदारी न्यायालयात सुनावणी होणार. विशेष म्हणजे धनंजय मुंडे आज न्यायालयात हजर राहिले नाहीत तर त्यांच्या विरोधात अटक वॉरंट निघू शकतं, असं तक्रारदाराचे वकील चंद्रकांत ठोंबरे यांनी सांगितलं. धनंजय मुंडे यांनी 2024 मध्ये परळी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी दाखल उमेदवारी अर्जासोबत जे शपथपत्र दाखल केलं होतं, त्यात त्यांनी पत्नी राजश्री मुंडे आणि तीन मुली तसेच करुणा मुंडे यांच्या दोन मुलांचा उल्लेख केला होता. मात्र करुणा मुंडे यांच्या नावावरील मिळकतीबाबत कुठलाही उल्लेख त्यांनी केला नव्हता. त्यांनी वरील खरी खरी माहिती लपवल्याबाबत करुणा मुंडे यांनी बीड येथून परळीच्या फौजदारी न्यायालयात ऑनलाईन तक्रार दाखल केली. तक्रारीची मूळ कागदपत्रे 5 फेब्रुवारी 2025 रोजी न्यायालयासमोर दाखल केली. त्यावरून न्यायालयाने कारणे दाखवा नोटीस बजावण्याचा आदेश दिला. त्यावर आज सुनावणी होणार असून न्यायालयात काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.